78 वर्ष सावंतवाडीकरांना सेवा देणारी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सावंतवाडीचं TJSB मध्ये विलीनीकरण करण्यात आलंय. 13 मे 2025ला सकाळी 11 वाजता हा सोहळा पार पडणार आहे. गेल्या 53 वर्षांपासून ही बँक सेवेत आहे. आज मितीस बँकेच्या 149 शाखा कार्यरत आहे. सावंतवाडी इथं बँकेची 150व्या शाखेचा उद्घाटन समारंभ होणार आहे. सावंतवाडी अर्बन बँक ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात जुनी सहकारी संस्था होती. या संस्थेचं कार्यक्षेत्र संपूर्ण जिल्ह्यात होतं. शहरातील व्यापारी वर्गाला आधारस्तंभ असणारी ही संस्था होती. शहरातील अनेकांना रोजगार यामुळे प्राप्त झाला होता. आता ही बँक TJSB मध्ये विलीन होणार आहे. उद्या माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडणार आहे. यावेळी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन अध्यक्ष शरद गांगल, उपाध्यक्ष वैभव सिंघवी, व्यवस्थापकीय संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर आणि संचालक मंडळ यांनी केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.